भाजपाचा गेम प्लान, टप्प्यानुसार वेगळे मुद्दे. कमी मतदानानंतर चिंता वाढली, प्रचाराची नव्याने आखणी, मतदान वाढविण्यावर भर. मतदानाच्या पहिल्या दोन टप्प्यात कमी मतदान झाल्यानंतर सबका साथ सबका विकास याऐवजी थेट मुस्लीम तुष्टीकरणावर हल्ला करण्याची रणनीती आखण्यात आली आहे, जेणेकरून हिंदू मतदार मतदानासाठी घराबाहेर पडतील. एवढेच नव्हे तर निवडणुकीच्या सातही टप्प्यांसाठी वेगवेगळी रणनीती आखण्यात आली असून निवडणुकांचे विविध मुद्दे मांडले जाणार आहेत. अबकी बार तीन सौ सत्तर पार, एनडीए के साथ चार सौ पार अशी घोषणा देणारा भाजप पहिल्या दोन टप्प्यात कमी झालेल्या मतदानामुळे चिंतित आहे. पहिल्या टप्प्यात सहा टक्क्यांहून कमी तर दुसऱ्या टप्प्यातही चार टक्क्यांहून कमी मतदान झाल्याचे सांगण्यात येत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये जिंकलेल्या तीनशे तीन जागांसाठी किमान एकोणसत्तर टक्के मतदान होणे आवश्यक आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला एकूण मतांपैकी अडतीस टक्के मतं मिळाली होती. तिसऱ्या टप्प्यातील बहुतांश जागा भाजपने यापूर्वी जिंकलेल्या जागा आहेत. ही बाब लक्षात घेता भाजपने आपल्या रणनीतीत बदल करण्याची योजना आखली आहे. मतदान वाढीसाठी सक्रिय संघटना सक्रिय. मतदान वाढविण्यासाठी भाजपने आपली संघटना सक्रिय केली आहे. बूथ कमिटीच्या सदस्यांना घरोघरी मतदानाच्या चिठ्ठ्या वाटण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मतदारांना घराबाहेर काढून मतदान केंद्रापर्यंत नेण्यासाठी स्वतंत्र तयारी करण्यात आली आहे. फ्लोटिंग व्होटरला मतदानाबाबत निर्णय न घेतलेला मतदार आकर्षित करण्यासाठी भाजपने रणनीतीत बदल केली आहे. संघटनेच्या जोरावर तिसऱ्या टप्प्यात मतदानाचा टक्का वाढतो की नाही हे पाहायचे आहे. विरोधकांना लक्ष्य करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यापुढील सभांमध्ये सबका साथ सबका विकास यावर नाही तर ते थेट मुस्लिमांवर टीका करणार आहेत. भाजपचे इतर स्टार प्रचारक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, भाजप अध्यक्ष जे पी नड्डा हे देखील मुस्लिम तुष्टीकरणाच्या मुद्द्यावर विरोधी पक्ष काँग्रेस आणि इतर पक्षांवर थेट हल्ला करतील. काँग्रेस लोकांकडून त्यांची संपत्ती, सोने, चांदी, मंगळसूत्र हिसकावून घेऊन रोहिंग्यांना आणि घुसखोरांना देईल, असे पंतप्रधानही आपल्या भाषणात सतत सांगत आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.